नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे, ते नियमित स्वरूपात जमा व्हावे यासाठी वर्षातून एकदा लाभार्थ्यांना तहसील कार्यालयामध्ये उत्पन्नाचा दाखला सादर करायचा असतो. परंतु हा उत्पन्नाचा दाखला किती रकमेचा असावा या संदर्भात अनेक लाभार्थ्यांच्या मनामध्ये वेगवेगळी शंका आहे. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून जो शासन निर्णय पारित झालेला आहे, जे पत्रक जाहीर झालेलं आहे, त्या पत्रकाच्या नुसार आपल्याला तहसील कार्यालयामध्ये किती रुपयाचा उत्पन्न दाखला आपण जमा करू शकतो, आपल्याला कोणत्या प्रकारची सूट दिलेली आहे, निराधार बांधवांसाठी नेमकी अट काय आहे, दिव्यांग बांधवांसाठी नेमकी अट काय आहे, त्याचबरोबर इतर योजनेच्या संदर्भात तहसील कार्यालयामध्ये जो उत्पन्नाचा दाखला सादर करायचा असतो तो किती रकमेचा असावा, याविषयी A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांना एक विनंती असेल की 30 जूनपर्यंत तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा तहसील कार्यालयामध्ये जमा करायचा आहे. जर समजा तुम्ही 30 जूनपर्यंत हा उत्पन्नाचा दाखला जर जमा केला नाही तर तुम्हाला पुढचे हप्ते मिळणार नाही. अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाने जो शासन निर्णय जाहीर केला आहे तो शासन निर्णय आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने एक परिपत्रक, एक शासन निर्णय जाहीर केला आहे आणि या ठिकाणी प्रति जिल्हाधिकारी म्हणजे सर्व कलेक्टर ऑफिसला या ठिकाणी त्यांना सूचना केलेल्या आहेत आणि या ठिकाणी विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांची माहिती उपलब्ध करून देण्याबाबत या ठिकाणी सांगितलेले आहे. 30 ऑक्टोबर 2018चा हे मंत्रिमंडळाचा एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी संजय गांधी Niradhar anudan yojana श्रावणबाल सेवा राज्य निवृत्त योजनेतील 40% ते 79% दिव्यांग व 80% त्यापेक्षा जास्त दिव्यांग लाभार्थ्यांसाठी राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेकरिता वार्षिक कौटुंबिक उत्पन्न मर्यादा ही 21 वरून म्हणजे 21,000 आता 50,000 रुपये इतकी करण्यात येत आहे आणि सदर निर्णयाची तातडीने अंमलबजावणी करावी असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. हा एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व जिल्हाधिकारी कार्यालय यांना या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर दुसरा एक शासन निर्णय या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय आणि या शासन निर्णयामध्ये सुद्धा दिव्यांग बांधव जे आहेत या दिव्यांग बांधवांना आता उत्पन्नाचा जी अट होती ही उत्पन्नाची अट वाढवण्यात आलेली आहे. या ठिकाणी बघा महत्त्वाचा मुद्दा, दिव्यांग लाभार्थ्यांसाठी राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेकरिता वार्षिक कौटुंबिक उत्पन्न मर्यादा 21,000 रुपये वरून 50,000 रुपये अशी करण्यात येत आहे. अशा पद्धतीने हा सुद्धा एक महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. त्या पद्धतीने मित्रांनो, दिव्यांग बांधव असतील किंवा निराधार बांधव असतील त्यांना किती रुपयाचा उत्पन्नाचा दाखला राज्य सरकारच्या माध्यमातून जे 1500 रुपये येतात ते 1500 रुपये नियमित मिळावे यासाठी तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागतो. याविषयी आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. आपल्या यूट्यूब सबस्क्रायबर सदस्यांच्या पैकी अनेक लोकांनी आपल्याला विचारलं होतं की सर, आम्हाला उत्पन्नाचा दाखला किती रुपयाचा तहसील कार्यालयामध्ये जमा करायचा आहे.
तर त्या ठिकाणी मी 21,000 रुपये सांगत होतो, परंतु मित्रांनो त्यांच्या माध्यमातून असं मला मेसेज आला की सर आम्हाला 50,000 रुपये सुद्धा चालतात किंवा आम्हाला तलाठी कार्यालयामध्ये असं कळलं की 50,000 रुपयाचा उत्पन्न दाखला सुद्धा चालतो. परंतु मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितोय की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती जी जी काही माहिती देतोय ही माहिती शासनाचे परिपत्रक किंवा शासनाचे शासन निर्णय याला अनुसरून देत असतो किंवा एखादा मंत्री, संबंधित अधिकारी एखाद्या योजनेविषयी जे काही भाष्य करतो त्या भाष्याला धरून आपण या ठिकाणी तुम्हाला ती माहिती देत असतो. त्यामुळे मला सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून कळलं होतं की 50,000 रुपयाचा उत्पन्न दाखला दिव्यांग बांधवांना देण्यासाठी या ठिकाणी त्यांना सूट दिलेली आहे. परंतु मित्रांनो अनेक सबस्क्रायबर सदस्यांचं मत होतं की सर आम्हाला ज्यावेळेस तहसील कार्यालयामध्ये किंवा तलाठी कार्यालयामध्ये जेव्हा जातो त्यावेळेस आमच्याकडे शासन निर्णय मागतात, तर तुम्ही शासन निर्णयासहित आम्हाला माहिती द्या. तर त्यांचं ते प्रश्न होता, त्यांना जशी माहिती पाहिजे होती त्या पद्धतीने आपण शासन निर्णयासहित ही माहिती या ठिकाणी दिलेली आहे. सदर शासन निर्णय मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि संबंधित अधिकाऱ्यांना दाखवू शकता. त्याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर तुम्हाला आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, व्हॉट्सअप चॅनल दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. जॉईन झाल्यानंतर तुम्ही मला वैयक्तिक प्रश्न विचारू शकता किंवा ग्रुपमध्ये सुद्धा प्रश्न विचारू शकता, जेणेकरून मला तुमची जी काही अडचण असेल ते त्या ठिकाणी सॉल्व्ह करता येणार आहे. महिला वर्गाने व्हॉट्सअप चॅनल जॉईन व्हायचं आहे, पुरुष मंडळीने व्हॉट्सअप ग्रुप जॉईन व्हायचा आहे. अशा नियमाने आपण तो त्या ठिकाणी सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करत असतो. या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचा उद्देश होता की उत्पन्नाच्या दाखल्याची अट किती आहे, किती रकमेचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जमा करायचा आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजनेपैकी श्रावणबाल योजनेला किती रुपयाचा किंवा दिव्यांग बांधवांना किती रुपयाचा किंवा इतर योजनेच्या लाभार्थ्यांना किती रुपयाचा उत्पन्नाचा दाखला तहसील कार्यालयामध्ये सादर करता येतो, या संदर्भात A to Z माहिती आपण या ठिकाणी समजून सांगितलेली आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.